नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पूनम ढेरे. तर आपण आज बघणार आहोत की कांदा आपण लागवड केली होती तर कांद्यासाठी किती खर्च झाला आणि उत्पादन किती निघलं हे आपण बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी पहिली गोष्ट आपल्याला सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण असे जेवढे व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रोप आपण टाकलं होतं पावसाळ्यामध्ये, तर मकवान होतं त्यावेळेस दीड किलो, मला वाटतं तीन किलो आपण रोप टाकलं होतं. तर रोप होतं एक्सपोर्ट पंचगंगा ह्याचं. आपल्या कांद्याचे व्हिडिओ बरे बरेच आहेत, म्हणजे पाणी धरताना आहेत, परत अजून इंस्टाला पण आहेत आणि यूट्यूबला पण आहेत. तर आपण हे रोप लावून म्हणजे ह्याच्यात लावलं होतं नवरत्नात, त्यावेळेस आपण आता बरोबर तीन जानेवारीला आपल्या कांद्याला तीन महिने कंप्लीट झालेत आणि आपण कांदा काढून काटून झालेला आहे. आणि ह्यावेळेस आपल्याला जास्त फवारणी लागल्यात, कारण एवढा रोग होता ह्या वर्षी की भरपूर प्रमाणात रोग होता, कारण फवारण्या जास्त घ्याव्या लागल्या, पिळ्यासाठी पण घ्याव्या लागल्या. आणि तणनाशकची पहिली गोष्ट म्हणजे आपण लागवड ज्यावेळेस केली त्यावेळेस एका महिन्याच्या आतच आपण तणनाशकची फवारणी घेतली होती. कारण तणनाशकची फवारणी लवकर कशामुळे घ्यायची माहिती आहे का, द दोन दोन टिकल्यावर जे गवत आहे तोपर्यंत आपण तणनाशकची फवारणी घ्यायची कांद्यावर, कारण की नंतर गवत मोठं होत नाही किंवा आपल्याला नंतर गवताचा काही त्रास होतच नाही. जर आपण समजा नंतर जर जास्त उशीर जर केला फवारणी घ्यायला तर गवत मोठं झालेलं असतं आणि तणनाशक जरी मारलं तरी तणनाशकने काय म्हणजे फरक पडत नाही जास्त करून. आणि आपण एकच खुरपण केलेलं आहे पहिले, त्याच्यावर काही खुरपण वगैरे काही केलं नव्हतं. तर एका खुरपणामध्येच ते पण सावडीच्या बायका होतात, लागवड पण आपली सावडी म्हणजे सावडीवरच झालेली, खुरपण पण सावडीवरच झालं आहे. आणि काटायची गोष्ट झाली तर काटले तर आपण ते पण सावडीवरच काटलेलं आहे. तर आपला कांद्याला कलर बघा कसा आला आहे, ते एक मिनिट मी तुम्हाला दाखवते कलर कसा आला. बघा आपल्या कांद्याला एकदम असा मस्त असा कलर आलेला आहे गुलाबी. आणि कांद्याची साईज पण बघू शकताय आपण कशी झाली काय झाली, सगळं पूर्ण बघा. आणि कांदा असा भरपूर आहे, आपण अजून काही गोण्या भरलेल्या नाहीत, बायका येणार आहेत आपल्या इथं गोण्या भरायला, तर आपल्याला समजेलच की पुढे व्हिडिओमध्ये काय होतं. व्हिडिओ हा पूर्णपणे बघा शेवटपर्यंत, भरपूर लांबपर्यंत लाईन आहे. आता अजून एक गोष्ट सांगायची राहिली की मी खतं कुठली वापरली होती कांद्याला. तर खतं आम्ही दरवेळेस रासायनिकच वापरतो, सेंद्रिय काही वापरली नव्हती आजपर्यंत. तर ह्यावेळेस आम्ही सेंद्रिय माय लाईफस्टाईलचे ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले होते, भूस्त्र आणि ग्रोमॅजिक, आणि एक प्राऊडची फवारणी आपण एक घेतली होती टॉनिक म्हणून, दोनदा घेतली होती फवारणी. तर आपला सगळा खर्च दीड एकरासाठी मला वाटतं दहा हजार रुपये दीड एकरासाठी खर्च झाला आहे खताचा. आणि लागवड जरी दहा हजार रुपये धरली तरी ते दहा ते दहा, आणि समजा सगळा खर्च जरी पन्नास हजार रुपये जरी झाला तरी आता आपला काडा कांदा म्हणजे साडेसत्तावीस रुपयाने गेलेला आहे. तरी माझ्या अंदाजे शंभर एक गोण्या भरत्यालाच, आपण किती गोण्या भरत्यात ते तर बघणारच आहोत, पण माझ्या अंदाजानुसार शंभर एक गोण्या भरत्यान. जरी आपण सत्तावीसने जरी भाव धरला तर चांगला लाखा सव्वा लाखाचा जरी आपल्याला म्हणजे हे होतं आहे कांदा होतोय आपला सव्वा लाखाचा तरी तरी पन्नास हजार वजा केला तरी साठ सत्तर हजार रुपये आपल्याला राहतात. आणि शेती म्हणजे पहिली गोष्ट किती म्हणजे घरच्या घरी केल्याशिवाय शेती परवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही घरच्या घरी शेती करायचा प्रयत्न करतो. पाणी आम्हाला लईतले पावसाळ्यामुळे ह्या जास्त देता द्याय म्हणजे गरज लागलीच नाही द्यायची. पाच ते सहा पाणी आम्ही पाच पाणी म्हणजे दिलेत आम्ही कांद्याला खत आणि खुरपण एकदा. तर फक्त एवढंच की लावताना त्रास असतो. जे लावतील कांदे आता पण हाळीव म्हणजे हाळीव लावला होता कांदा, ह्याला गुलाबी म्हणतात, हाळीव म्हणतात. व्हिडिओ आहेत माझे हाळीव वगैरे कांद्याचे. आपण कांदा भरायसाठी आज आपल्या बायका येणार होत्या, तर त्या बायका पण आलेल्या आहेत आणि कांदा आपण भरणार आहोत. किती गोण्या भरतायत ते पण बघूया. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. हा आपण साडेसत्तावीस रुपयांनी कांदा दिलेला आहे, ते बघूया. प्यायला का नाही प्यायला जार आहे की जार आणलाय आपण प्यायला. चला चला
मला हा खवाट्याला धरून नेलं बाया.
असू दे आता काय असतं बघा, आजी सारखं आहे माझ्या, तुम्ही द्या हात. चला हा या, तुम्हाला देऊ काय हात? चला.
काढलं का म्हाताऱ्याचा हेडू?
तर आपलं कांदा भरायचं काम चाललेलं आहे.
जा की तिकडे भरायला त्यांच्याकडे.
बघा तुम्ही,
नलवडे शेठ.
एवढ्या गोण्या आपल्या भरून झालेल्या आहेत.
मी कांदा लावायला सवड व्हाय नाही म्हण मला.
पस्तीसशे का आहेत, अजून एवढा बाकी आहे आपला. अजून लगेच लावायचं आहे आपल्याला, भरायचं चालू आहे. गोण्या तर आपल्या भरून झालेल्या आहेत, बघू शकताय. सगळं लेबर तर आलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ तर काय भेटत नाही आपल्याला. तर भरायचं चालू आहे अजून इकडं. तर रस्ता खराब असल्यामुळे आपल्याला बाहेर काढायचा आहे भरून. पूर्ण लोड केला आहे आपला. साठ साठ गोण्या असतील बहुतेक, काय खरं नाही, भरपूरच लोड केलेला आहे. तर सगळा भरलाय, सगळा काही भरला नाही, राहिलाय भरायचा अजून आपला. तर एवढा मोठा लोड झालाय की सांगता सोय नाहीये. चालू आहे आता खाली करायचा. तर आपण सकाळी रस्ता केलेलाच होता, एकदम सावकाश असा चालवलेला आहे, गेला व्यवस्थित. तर इथे आपला रस्ता सगळा सक्सेसफुल झालेला आहे. तर आपण पुढं खाली करताना बघूयाच निघतो.